वेगवान आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मणिपूरच्या दौऱ्यावर जाणार आहेत. मे दोन हजार तेवीस मध्ये मैतेई आणि कुकी जमातींमध्ये झालेल्या हिंसाचारानंतरचा पंतप्रधान मोदींचा हा पहिलाच मणिपूर दौरा असेल. या दौऱ्यात पंतप्रधान मोदी हे सात हजार तीनशे कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी करणार आहेत. त्यांच्या दौऱ्यापूर्वी भाजपचे राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे हे मणिपूरमध्ये आयोजनाच्या दृष्टीनं गेलेत. पंतप्रधान मोदी प्रथमच चुराचंदपूरला पोहोचतील, जिथे ते विस्थापित जणांची भेट घेणार आहेत. दरम्यान दरम्यान मणिपूर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून राष्ट्रपती राजवटीखाली आहे. दरम्यान पंतप्रधान मोदींचा आजचा मणिपूर दौरा कसा असेल आपण बघूयात. मोदी मणिपूरसह आसाम आणि मिझोरामच्या दौऱ्यावर आहेत. तीन राज्यांमध्ये छत्तीस हजार कोटींची विकास कामं सुरू करणार आहेत. मणिपूरसाठी सात हजार तीनशे कोटींचं पॅकेज देणार. दोन वर्षांहून अधिक काळापासून मोदींच्या दौऱ्याची प्रतीक्षा होती. मे दोन हजार तेवीस पासूनच्या हिंसाचारात दोनशे साठ जणांचा मृत्यू झालाय. मैतेई कुकी संघर्षामुळे साठ हजार लोक विस्थापित झालेत. मैतेईंना एसटीचा दर्जा देण्यास देण्याविरुद्ध कुकींचं हिंसक आंदोलन सध्या सुरू आहे. मैतेईंच्या सहा संघटनांचं आज मणिपूर बंदचं आवाहन. खराब हवामानाचा मोदींच्या दौऱ्याला फटका बसू शकतो. Police, C R P F, B S F, Assam रायफल्सचे दहा हजार जवान या दौऱ्यादरम्यान तैनात असतील. मैतेई कुकी संघर्षामुळे विस्थापित झालेल्यांशी मोदी संवाद साधणार आहेत. तेरा फेब्रुवारीपासून मणिपूरमध्ये राष्ट्रपती शासन लागू आहे. बिहार काँग्रेसनं एआयचा वापर करत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आईशी मिळता जुळता कथित व्हिडिओ बनवल्याचा दावा भाजपनं केलाय. यामध्ये पंतप्रधानांना त्यांची आई स्वप्नात येऊन दटावत असल्याचं दाखवण्यात आलंय. यानंतर भाजपनं काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल चढवला. हा केवळ पंतप्रधानांच्या नव्हे तर देशातील प्रत्येक आईचा अपमान असल्याचं भाजपनं म्हटलंय. दरम्यान मोदींची आई heeraben यांचं दोन हजार तेवीस मध्ये नव्याण्णव्या वर्षी निधन झालं. काँग्रेसनं जारी केलेल्या या एआय व्हिडिओमध्ये पंतप्रधान मोदी झोपलेले आहेत आणि त्यांची आई त्यांना स्वप्नात येऊन ओरडत असल्याचं दाखवलंय. बिहार काँग्रेसनं पंतप्रधान नरेंद्र मोदींचा ai video पोस्ट केल्यानंतर गोंदियात भाजप कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. गोंदियातील सारसबाग चौकात चित्रा वाघ यांच्या उपस्थितीत भाजप कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली.
नेपाळच्या माजी सरन्यायाधीश sushila karki यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. नेपाळच्या राष्ट्रपतींनी संविधानाच्या कलम एकसष्ट नुसार कार्की यांची अंतरिम सरकारच्या प्रमुख म्हणून नेमणूक केली आहे. देशात शांतता प्रस्थापित झाल्यानंतर तिथे निवडणुका होणार आहेत. यानंतर नवीन सरकार अस्तित्वात येईल. दरम्यान काही दिवसांपूर्वी जेनझी आंदोलनामुळे पंतप्रधान ओली यांना राजीनामा द्यावा लागला होता. सध्या तरी आंदोलन शमलं असून नेपाळमध्ये शांतता आहे. नेपाळच्या नवनियुक्त पंतप्रधान sushila karki यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीद्वारे राष्ट्रपतींना संसद विसर्जित करण्याची शिफारस केली. यावेळी नवीन मंत्रिमंडळाचा विस्तार आता कौशल्य आणि क्षमतांच्या आधारे केला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान पंतप्रधान sushila karki यांच्या शिफारशीनुसार राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी प्रतिनिधी सभागृह बरखास्त केलंय. तर कार्की यांना सहा महिन्यांच्या आत प्रतिनिधी सभागृहासाठी नवीन निवडणुका घेण्याचा अधिकार देखील देण्यात आलाय. आणि आताची एक महत्त्वाची अपडेट बघूयात. मुंबईतील घाटकोपरच्या एलबीएस रोडवर कारचा भीषण अपघात झालाय आणि बॅरिकेडिंग तोडून कार ही फुटपाथ ओलांडून दुकानाच्या कठड्यावर जाऊन आदळली आहे. या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती आहे. कारमध्ये असलेल्या दोन तरुणी आणि एक तरुण नशेत असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. आणि या अपघातासंदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी प्रशांत बडे. प्रशांत,
श्रुती, काही वेळापूर्वीच हा अपघात झालेला आहे आणि जर आपण ही गाडी बघितली तर अतिशय वेगामध्ये ज्या पद्धतीने इथली स्थिती आहे, गाडी प्रचंड वेगामध्ये असावी आणि ही गाडी मुख्य रस्ता सोडून फुटपाथ सोडून पलीकडे असलेली जी दुकानं आहेत त्या दुकानांच्या खाली काही लोक झोपलेली होती, जे फुटपाथच्या बाजूला झोपले होते त्यांच्या त्यांना चिरडून अगदी पलीकडे गेलेली आहे.
बर
या कारमध्ये दोन युवती, दोन तरुणी आणि एक तरुण होता अशी माहिती जी आहे ते स्थानिक देत आहेत, ज्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तर यातील जे जखमी आहेत त्यांना राजावाडी रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे. एकूण हा अपघात जो आहे या अपघातामध्ये जे कारमध्ये होते ते नशेत असल्याचा आरोप देखील स्थानिक नागरिक करत आहेत.
हो नक्कीच प्रशांत, या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू.
या अगोदर देखील आपण मुंबई
तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता पुढील बातम्या बघूयात. कुर्डू मुरुम उपसा प्रकरणावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचा पुन्हा एकदा अजित पवारांवर त्यांनी निशाणा साधलाय. अजित पवारांनी अवैध कामाला मदत केली आणि पदाचा गैरवापर केला असा आरोप दमानिया यांनी केलाय. सोलापुरात तक्रार करून अजित पवारांवर कारवाईची मागणी दमानिया यांनी केली. यावर आता उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देखील उत्तर दिलंय. नियमाप्रमाणे जे असेल तसं करा असं ajit pawar दमानिया यांच्या आरोपांवर म्हणाले.
कुर्डू गावातलं जे उत्खनन चालू होतं ते बेकायदेशीर होतं असा अहवाल देखील आता बाहेर आलाय. आणि मग महत्वाचे प्रश्न जे उरतात की अजित पवारांनी जो फोन करून धमकी देण्याचा प्रकार जो केला होता तो कितपत योग्य आहे. म्हणूनच मी आता प्रशांत भूषणशी बोलून त्यांच्याकडनं मी पिटिशन मागवून मी ते सोलापूरला फाईल करून अजित पवारांवर कारवाईची मागणी करणार आहे.
कुर्डुवाडी मुरुम प्रकरण जे आहे त्यात अजितदादांवरती गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केलेली आहे.
हो, केस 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 काही नियमाने असेल ते करा.
आणि
काही नियमाने असेल हे करा.
रायगडच्या रोहा शहरात नव्यानं उभारलेल्या सी डी देशमुख सभागृहाचं उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत महायुतीतील राष्ट्रवादी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांची नावं छापण्यात आली आहेत. मात्र मंत्री भरत गोगावलेंचं या पत्रिकेत नाव नसल्यानं त्यांना डावलल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळे रायगडच्या पालकमंत्री पदाच्या वादामध्ये असलेली राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना अजूनही एकमेकांच्या कार्यक्रमात दूर राहताना बघायला मिळत आहे. यावर गोगावलेंनी नाराजी व्यक्त केली, तसं अजित पवारांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे.
शासनाचा कार्यक्रम असेल तर शासनाच्या नियमाप्रमाणे नाव येणं गरजेचं आहे, नसेल तर त्या शिवभवनवरती आम्ही हक्कभंग आणूया. कारण त्यांनी का नाही नाव टाकलं, काय त्याची काय स्वतःची प्रॉपर्टी नाही का कोणाची नाही. ज्यावेळेला आम्ही कार्यक्रम करतो त्यावेळेला आम्ही त्यांची सगळ्यांची नावं टाकतो, त्यांनी आमच्या पाट्या चेक कराव्यात.
प्रत्येकाला आपलं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून सगळ्यांनी काम करावं हे संविधानाने आपल्याला शिकवलेलं आहे.
थांबा ना, हलू नका, वायर घेऊ दे आपल्याला.
हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याने घटनेने आपल्याला सांगितलेलं आहे, तसं आपण सगळे वागूया.
मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचा जनआक्रोश मोर्चा निघाल्यानंतर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी नाशिकच्या मैदानात उतरणार आहे. sharad pawar आजपासून तीन दिवस नाशिकमध्ये मुक्कामी असणार आहेत. आज दुपारी दिंडोरी तालुक्यातील दादासाहेब गायकवाड यांच्या स्मारकाचं शरद पवारांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आघाडी घेतल्याचं बघायला मिळत आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं उद्या नाशिकमध्ये शिबिर देखील होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी देखील तयारीला सुरुवात केली. या शिबिरात पक्ष संघटना बळकट करण्यासोबतच आगामी निवडणुकांसाठी रणनीती आखली जाणार आहे. या शिबिरात sharad pawar यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ नेते आणि पदाधिकारी उपस्थित राहतील. शिबिराच्या माध्यमातून पक्षानं कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. एकेकाळी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे निकटवर्तीय असलेले माजी संघटन आणि प्रशासन प्रदेश सरचिटणीस देवानंद पवार यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. ज्या पक्षात बहुजन आणि बंजारा समाजाचं हित आहे अशा भाजपमध्ये येत्या काही दिवसात आपण प्रवेश करणार असल्याचं देवानंद पवार यांनी सांगितलं. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची निवडच चुकीची आहे, त्यांची ओळख ही राज्यातील जनतेला करून द्यावी लागते, त्यामुळे त्यांना संघटन बांधणं कठीण आहे अशी टीकाही त्यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसाचं औचित्य साधून पुण्यात सायकल रॅली आणि वॉकथॉनचं आयोजन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कोथरूड येथून सायकल रॅली आणि वॉकथॉनला सुरुवात झाली आहे. सायकल रॅलीची सांगता बालगंधर्व चौकातील झाशीची राणी पुतळ्याजवळ तर वॉकेथॉनची सांगता एस एन डी टी महाविद्यालयाजवळ होणार आहे. चार हजारांहून अधिक पुणेकर यामध्ये सहभागी झालेत. माजी केंद्रीय मंत्री खासदार अनुराग ठाकूर आणि राज्याच्या नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या हस्ते या रॅलीचं उद्घाटन झालं.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त एसटी बस स्थानकावर वाचन कट्ट्याचं आयोजन करण्यात आलंय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अशी घोषणा केली. एसटी महामंडळाकडून हा अनोखा उपक्रम राबवण्यात येणार आहे. बस स्थानकांवर मोफत वाचनालय उपलब्ध होणार आहेत. एसटीच्या प्रमुख पंच्याहत्तर बस स्थानकांवर परिसरातील सर्वसामान्य नागरिकांसाठी मोफत वाचनालय सुरू करण्यात येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस सतरा सप्टेंबरला आहे. नवी मुंबईतल्या नव्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं येत्या तीस सप्टेंबर रोजी उद्घाटन होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या विमानतळाचं उद्घाटन होईल. सिडको आणि अदानी समूहाच्या माध्यमातून या विमानतळाची उभारणी करण्यात आली आहे. येत्या पंधरा सप्टेंबरपासून नवी मुंबई विमानतळावर सीआयएसएफचे जवान तैनात करण्यात येणार आहेत. खड्ड्यांच्या समस्येवर तोडगा काढण्यात अपयशी ठरल्यावरून उच्च न्यायालयानं मुंबई महापालिका आणि अन्य प्राधिकरणांवर कठोर शब्दात ताशेरे ओढले. वर्षानुवर्षे सुस्थितीत राहिलेल्या रस्त्यांची गेल्या काही वर्षांपासून एकाच पावसात चाळणी का होते असा संतप्त सवाल न्यायालयानं विचारला. न्यायालयानं मुंबई महापालिकेच्या मुख्य रस्ते अभियंत्यांसह राज्य रस्ते विकास मंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पुढील सुनावणीच्या वेळी उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत. आताची एक महत्त्वाची अपडेट येते, बघूया. जामीन अर्जांवर दोन महिन्यात निर्णय घ्यावेत असे आदेश आता सर्वोच्च न्यायालयानं सर्व उच्च आणि विशेष न्यायालयांना दिलेले आहेत. जामिनाला अकारण उशीर हा अन्याय आहे असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. जामिनास उशीर हा आरोपींच्या मूलभूत हक्कांविरुद्ध असल्याची टिप्पणी सुद्धा न्यायालयानं केली. मुंबई उच्च न्यायालयातील प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने हे आदेश दिलेले आहेत. अटकपूर्व जामिनाचा अर्ज सहा वर्ष प्रलंबित राहिल्यानं चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे. आणि पुढील बातम्या बघूया. संपूर्ण राज्यात आजपासून पुढील दोन दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. दक्षिण ओडिशाच्या उत्तरेकडील बंगालच्या उपसागरात शुक्रवारी सकाळी कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यानं पावसाची स्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान गेले काही दिवस पावसानं उघडीप दिल्यानं तापमानात वाढ झाली, त्यामुळे उन्हाचा तडाखा सहन करावा लागत आहे. मध्येच ढगाळ वातावरण तर मध्येच ऊन अशा वातावरणाला सध्या नागरिकांना तोंड द्यावं लागतंय. त्यामुळे पाऊस पडल्यास काहीसा दिलासा मिळेल. हिंगोली जिल्ह्यात काल दुपारनंतर ढगफुटी सदृश पाऊस झाला. आरळ गावातील अनेक घरांमध्ये या पावसाचं पाणी शिरल्यानं संसार उपयोगी साहित्य पूर्णपणे पाण्यात भिजलंय. घरांना तळ्यांचं स्वरूप प्राप्त झाल्यानं नागरिकांचे हाल होत आहेत. नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. ठिकठिकाणी पाणी साचल्यानं ग्रामस्थांची तारेवरची कसरत होतीये. नागपूरमध्ये रेल्वेच्या टपावर उभं राहून स्टंट करणं एकाला चांगलंच महागात पडलं. रेल्वे टपावर उभं राहिल्यानं तरुणाला जोराचा विजेचा धक्का लागला. यात तरुण गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर रेल्वे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुपारी तीनच्या सुमारास नागपूर रेल्वे स्थानकावर ही घटना घडली. हा तरुण मनोरुग्ण असल्याचं सांगण्यात येत आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील कर्दे समुद्रकिनारी पुन्हा एकदा बेभानपणे कार चालवणाऱ्या पर्यटकांचा प्रताप समोर आला. गुरुवारी संध्याकाळी साडेचारच्या सुमारास भरधाव वेगात समुद्रकिनारी धावणारी थार गाडी अचानक उलटल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. पर्यटकांचा असा बेपर्वा आणि धोकादायक प्रवास केवळ जीवितास धोका निर्माण करत नाही, तर समुद्रकिनाऱ्यावर येणाऱ्या इतर पर्यटकांना सुद्धा संकटात टाकणारा ठरतोय. स्थानिक नागरिकांनी या घटनांवर तीव्र नाराजी व्यक्त केली असून प्रशासनाकडून कडक कारवाईची मागणी केली आहे. या घटनेनंतर पुन्हा एकदा समुद्रकिनाऱ्यावर सुरक्षेच्या नियमांची अंमलबजावणी करण्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पुण्यामध्ये येरवडा रामवाडी एअरपोर्ट रोड इथे एकावर धारदार शस्त्रानं हल्ला झाल्याची घटना घडली. या हल्ल्यामध्ये संबंधित तरुण गंभीर जखमी झालाय. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. दीप्तिमान दत्ता असं हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर आरोपी शिवलिंग म्हात्रे सध्या फरार आहे. आरोपीला मदत करणाऱ्या दोघांना आता अटक करण्यात आली आहे. बंगल्यावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या अकरा सराईत दरोडेखोरांना वसई गुन्हे शाखा दोनच्या पथकानं अटक केली. यावेळी पोलिसांनी गावठी कट्टा, पिस्तुलं, जिवंत काडतूस, चाकू, दरवाजे फोडण्याची साधनं यासह विविध एकूण लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अटक केलेल्या सर्व आरोपींवर विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर गुन्हे दाखल असून हे सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासातून उघड झालंय. बॉलिवूड अभिनेत्री दिशा पटनीच्या बरेली येथील घराबाहेर गुरुवारी गोळीबाराची धक्कादायक घटना घडली. या घरात सध्या दिशा पटनीचे वडील निवृत्त डिप्टी एस पी जगदीश पटनी राहतात. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी साडेचार वाजेच्या सुमारास दोन अज्ञात इसम मोटरसायकलवरून आले आणि सिव्हिल लाईन्स परिसरातील घराच्या मुख्य दरवाजावर तसंच भिंतीवर चार ते पाच वेळा फायरिंग केली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. दरम्यान गँगस्टर rohit godara आणि goldy brar गँगनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. त्यांनी फेसबुकवर पोस्ट टाकत दिशा पाटणीची बहीण खुशबू पाटणी हिनं प्रेमानंदजी महाराज आणि अनिरुद्धाचार्य यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा बदला घेतल्याचा दावा केलाय. तसंच संत आणि धर्मांविरोधात बोलणाऱ्यांना परिणाम भोगावा लागेल अशी उघड धमकीही दिली. जम्मू काश्मीरमधील बारामुल्ला येथे भरधाव वेगानं येत गाडीनं भिंतीला धडक दिली. भिंत तोडून काल कार घरात शिरून अपघात झाला. यात घरातील पाच जणांचा जीव थोडक्यात बचावलाय. प्राथमिक माहितीनुसार कार एका अल्पवयीन कार एक अल्पवयीन चालवत होता. चालकाच्या नियंत्रणाबाहेर कार गेली आणि घराची भिंत तोडून थेट स्वयंपाकघरात शिरली. घरातील पाच जण जेवायला बसले होते. ही घटना उरीच्या सलामाबाद भागातील दसान गावात घडली आहे. पोलिसांनी अल्पवयीन कार चालकाला ताब्यात घेतलंय आणि त्याची चौकशी आता सुरू आहे. कर्नाटकमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीत मोठा अपघात झाला. विसर्जन मिरवणुकीत एक भरधाव ट्रक घुसल्यानं झालेल्या अपघातात तब्बल आठ जणांचा मृत्यू झालाय, तर वीसहून अधिक जण हे गंभीर जखमी झालेत. हासन तालुक्यातील मोसाळे होसळी गावात ही घटना घडली. हासन म्हैसूर राष्ट्रीय महामार्गावर अपघात झाला असून रस्त्याच्या एका बाजूला मिरवणूक सुरू होती तर दुसऱ्या बाजूला वाहतूक सुरू होती. दुभाजक तोडून रस्त्याच्या एका बाजूला टँकर आल्यानं हा अपघात झालाय. दरम्यान अपघातातील मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे.
भारतावर लादलेल्या पन्नास टक्के करामुळे अमेरिका आणि भारत या दोन्ही देशांमध्ये मतभेद निर्माण झालेत असं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मान्य केलं. दरम्यान व्यापारी संबंध सुधारण्यासाठी अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी पुढील आठवड्यात भारताच्या वाणिज्य आणि व्यापार मंत्र्यांना बैठकीसाठी बोलावलंय. यावेळी ते राजदूत ग्रीर यांनाही भेटतील. या बैठकीत एका महत्त्वाच्या करारावर चर्चा केली जाणार आहे. तसंच या वर्षाच्या अखेरीस भारतात होणाऱ्या क्वाड शिखर परिषदेला राष्ट्राध्यक्ष ट्रम्प भारतात येऊ शकतात असे संकेतही अमेरिकेनं दिले. अमेरिकेनंतर आता शेजारी देश मेक्सिकोनं आशियाई देशांवर जबर टेरिफ लादलेत. चीनसह इतर आशियाई देशांमधून मेक्सिकोमध्ये आयात केल्या जाणाऱ्या सर्व वस्तूंवर पन्नास टक्के टेरिफ लावले जाणार असल्याची घोषणा मेक्सिकोनं केली आहे. आम्हाला आमच्या देशातील नोकऱ्या वाचवायच्यात असं कारण मेक्सिकन सरकारनं दिलं, परंतु यामागे अमेरिकेला खुश करण्याची रणनीती असल्याचा दावा विश्लेषकांनी केलाय. आशियातून येणाऱ्या स्टील, टेक्स्टाईल अनेक क्षेत्रातील वस्तूंवर नवीन टेरिफ लावले जाणार असल्याचं मेक्सिकन अर्थ मंत्रालयानं जाहीर केलं. भारतासह चीन, दक्षिण कोरिया, इंडोनेशिया, रशिया, थायलंड आणि तुर्की या देशांवर नवीन टेरिफ नियम लागू होणार आहेत.